The Daily Update News.
यवतमाळ नगरपरिषद निवडणूक 2025 राजकीय पक्षांचे अर्ज दाखल. आगामी यवतमाळ नगरपरिषद सार्वत्रिक निवडणुकीसाठी आज शनिवार दिनांक 15 नोव्हेंबर 2025 रोजी प्रमुख राजकीय पक्षांच्या उमेदवारांनी नगराध्यक्ष पदाकरिता आपले उमेदवारी अर्ज दाखल केले. ही निवडणूक अत्यंत चुरशीची होणार असल्याचं प्राथमिक चित्र स्पष्ट झालंय. महाविकास आघाडीकडून माधुरी मळावी यांचा अर्ज दाखल. यवतमाळ नगर अध्यक्ष पदासाठी काँग्रेस, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गट या पक्षांच्या महाविकास आघाडीने माधुरी मळावी यांना उमेदवारी दिली आहे. माधुरी मळावी यांनी आज आपल्या समर्थकांसह निवडणुकीसाठी आपला अर्ज दाखल केला. महायुतीकडून ॲडव्होकेट प्रियदर्शिनी उईके यांनी अर्ज भरलाय, तर दुसरीकडे भारतीय जनता पक्ष भाजप, शिवसेना एकनाथ शिंदे गट, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट या पक्षांच्या महायुतीने ॲडव्होकेट प्रियदर्शिनी अशोक उईके यांना नगराध्यक्ष पदाची संधी दिली आहे. ॲडव्होकेट प्रियदर्शिनी उईके यांनीही आज मोठ्या उत्साहात आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. तर यवतमाळ नगर परिषदेच्या अध्यक्षपदासाठी दोन प्रमुख महिला उमेदवारांमध्ये थेट लढत होणार असल्याने ही निवडणूक संपूर्ण जिल्ह्याचं लक्ष वेधून घेणारी ठरली आहे. अर्ज दाखल करण्याच्या वेळी दोनही बाजूच्या प्रमुख नेत्यांसह मोठ्या संख्येने कार्यकर्ते उपस्थित होते. दोन्ही उमेदवारांनी यवतमाळ शहराच्या विकासाचं आश्वासन देत निवडणुकीत विजयी होण्याचा विश्वास व्यक्त केला आहे.
जनजाती समाजासाठी गौरवाचा दिवस राहील आणि समोर येणाऱ्या सगळ्या सहभागी उमेदवारच नाही पण माझ्या सगळे भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते आणि मदन भाऊच्या इच्छेनुसार मदन भाऊ जे माझे गुरु आहेत, तर ह्या आमच्या समोरच्या येणाऱ्या इलेक्शन्स, नगरपरिषद इलेक्शनमध्ये आम्ही नक्की विजयी होऊ आणि जे समस्या आहेत येणाऱ्या निवडणुकीत पूर्ण करण्याचे मी प्रयत्न करू.
विकासाचा कुठला मुद्दा आहे?
विकासाचा मुद्दा असा पाण्याचा, पाणी पुरवठा आणि स्वच्छता आणि शिक्षणाबद्दल आम्ही नक्की याच्यावर प्रयत्न करू पूर्ण करण्याचा.
भारतीय राष्ट्रीय काँग्रेस. माझा प्रश्न <laughs> नाही, प्रत्येक म्हणजे जे काही उमेदवार आहेत नगरसेवकांसाठी उभे राहणारे आणि नगराध्यक्षाच्यासाठी उभे राहणारे, प्रत्येकजण आपापला फॉर्म आणून भरतायत आज. आणि 17 तारखेला AB form Congress party देणार आहे आणि सगळे पदाधिकारी आणि सगळेजण सोबत राहणार आहे. यादीत नाव आहे, पण ते कट ऑफ लिस्ट जी आहे, कट ऑफ डेट त्याच्यामध्ये नाही, त्याच्यासाठी आम्ही हायकोर्टामध्ये याचिका दाखल केली.
त्याचा
17 तारखेला भरून दिलं त्यांनी. आता 17 तारखेला मग पक्ष आणि सगळे लोक सोबत राहतील, म्हणजे सगळे सदस्य जे काही आहे इच्छुक उमेदवार आणि अध्यक्षाचे जे उमेदवार आहेत सगळे आणि पूर्ण पार्टीचे लोक 17 तारखेला राहणार.
सोबत राहतील.
आणि एबी फॉर्म पण ते 17 तारखेला रिझल्ट लागेल ना 17 तारखेला,
आणि आपलं मॅडम तोच फार महत्वाचा आहे ना.
त्याच्यात इश्यू नाही आहे, होऊन जाईल.
अच्छा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.